नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foods आपणा सर्वांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आज मी तुम्हाला उपवासाचे पॅटीस दाखवणार आहे. बटाटा वडा किंवा याला पॅटीसही म्हणू शकतात. तर यासाठी घेतलेलं आहे साहित्य, एक वाटी वरईचा तांदूळ घेतलेला आहे. याला भगरही म्हणतात किंवा वरईचा तांदूळही म्हणतात. हा उपवासाला चालतो. अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. शेंगदाण्याची थोडीशी अशी जाडसर बारीक करून घेतले आहे शेंगदाणे आणि सेंधव मीठ आणि थोडासा ठेचा करून घ्यायचा आहे पॅटीसमध्ये टाकण्यासाठी. आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. मी इथं 2 मिरच्या, आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्वात अगोदर काजू आणि थोडेसे बदाम भिजत टाकायचे आहे. मला वेळ नव्हता म्हणून मी थोडेसे त्याला बॉईल करून घेतलेलं आहे आणि छान ते भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकत आहात, मस्त भिजलेले आहेत. बदामाची सालही काढून टाकायची, अशी इझिली निघत आहे. असं मी थोडंसं बॉईल करून घेतलं आणि 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवलं होतं. व्यवस्थित छान भिजून गेलेले आहेत काजू आणि बदाम. हे आपल्याला थोडंसं मेयोनीज करण्यासाठी, मेयोनीज म्हणा किंवा सॉस बनवण्यासाठी इथं हे केलेलं आहे, भिजवून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात. एक वाटी भगर असेल तर अर्धे वाटी साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. आता याचं मिक्सरमध्ये अगदी बारीक छान पीठ तयार करून घ्यायचं आहे दोघांचं. एक वाटी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा, हे सर्व एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक पीठ याचं बनवून घेणार आहोत. 4 बटाटे घेतलेले आहेत आणि त्याला छान किसून घेऊयात. बटाटे किसूनच घ्या, मॅशरने मॅश करू शकता तुम्ही, पण त्याच्यात थोडंसं गाठी राहतात. आता बटाटे किसून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये बारीक केलेला ठेचा घालूयात, आलं, मिरची आणि कोथिंबीरचा. बटाटे 4 घेतले होते, किसून घेतलेले आहेत. मस्त दाण्याचा कूट घालायचा आहे, 2 चमचे आहे बरोबर. बारीक केलेलं भगर आणि साबुदाण्याचं पीठ घालूयात. सेंधव मीठ घालायचं आहे, उपवासाला सेंधव मीठ चालतं. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मीठ तुम्ही घालू शकता. थोडासा लिंब पिळायचा आणि किंचितशी साखर घातलेली आहे. आता हे छान भिजवून घ्यायचं आहे. याचं छान असं बाइंडिंग झालं पाहिजे, गोळा झालं पाहिजे, इतपत आपल्याला पीठ घालायचं आहे. ते आपल्याला कळून येतं किती पीठ घालायचं आहे. आता मी इथं साधारणतः 3 ते 4 चमचे स्पून पीठ घातलेलं होतं. आता थोडंसं याच्यामध्ये पीठ अजून मावणार आहे, कारण तुम्ही बघू शकत आहात की थोडंसं ओलसर आहे.
छान भिजवून घ्यायचं. अति पातळ पण नाही आणि अति घट्ट पण नाही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. साधारणतः अगोदर 3 ते 4 चमचे आणि नंतर पुन्हा 3 टेबलस्पून मी घातलेला आहे, म्हणजे 5-7 टेबलस्पून इथं पीठ घातलेलं आहे. बटाटे किती साईज किती मोठी आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे किती पीठ लागणार आहे. पीठ भिजवून झालेलं आहे, थोडंसं बाजूला ठेवूयात. बदामाची साल काढून घेऊयात. तुम्ही बघू शकत आहात की इझिली साल निघत आहे. आता याच्यामध्ये काजू बदाम टाकूयात आणि हे थोडंसं पाणी आहे त्याचं ते पण टाकून घेऊ. तिखटपणा येण्यासाठी ब्लॅक पेपर घालूयात 5-7. थोडासा लिंब पिळून घ्यायचा आहे. 1 ते 2 टेबलस्पून दही घातलेलं आहे. 1 टेबलस्पून साखर घालायची आणि थोडासा अर्धा बटाटा घेतला आहे, त्याला मॅश करून घ्यायचा आणि तो पण घालायचा. याने इतका छान स्मूथनेसपणा येतो चटणीला, तुम्ही एकदा करून बघा, खूपच सुंदर आणि हेल्दी चटणी आहे मेयोनीज खाण्यापेक्षा. चवीला मीठ घालूयात आणि थोडंसं साजूक तूप घालूयात, म्हणजे छान स्मूथनेसपणाही येतो आणि खूप छान चवीला लागतं. अगदी मेयोनीजसारखं तुम्हाला फिलिंग येईल. आता याची बारीक मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत, पेस्ट करून घेऊयात खूप छान बारीक. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकतात, याची कन्सिस्टन्सी बघू शकतात किती सुंदर बाहेरच्या मेयोनीजसारखं झालेलं आहे छान. आणि खूप छान फाईन बारीक पेस्ट करायची आहे, म्हणजे मेयोनीजसारखंच फिलिंग येतं आणि चवीला तर खूपच छान आहे. नक्की करून बघा. मुलांना बाहेरचं मेयोनीज देण्यापेक्षा हे खूपच हेल्दी आहे. मेयोनीज रेडी झालेलं आहे आपलं आणि आता याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जरा साधारण लहानच करा, म्हणजे तळायलाही तेल जास्त टाकावं लागत नाही. आणि या पिठामध्ये घोळून घ्यायचे आहेत गोळे, म्हणजे ते एकमेकांना चिपकत नाही आणि क्रंचीनेस खूप छान येतो त्याला. आता हे सर्व गोळे मी करून घेणार आहे. आणि बाकीचं जे पीठ आहे ना उरलेलं, ते कशालाही यूज करता येतं, कुठलेही कटलेट केले त्याच्यासाठी, किंवा तुम्ही याचं थालीपीठ करू शकतात, नाहीतर मग उपवासाचे डोसे करू शकतात या पिठाने. त्याची मी रेसिपी लवकर अपलोड करेल. कधी कधी काय होतं ना, थोडंसं जर तुम्ही जास्त क्वांटिटीत केलं तर बटाट्याला थोडंसं पाणी सुटतं. मग काय करायचं, थोडंसं अजून थोडंसं पीठ टाकायचं आणि मग ते व्यवस्थित होतं. जर जास्तच असं ओलसर आणि पातळ राहिलं ना, आपले हे पॅटीज जे आहेत तेल पितात, म्हणून थोडंसं तुम्ही याच्यामध्ये अजून पीठ ॲड करू शकता. आता हे सर्व मी करून घेणार आहे. आता तेल तापलं आहे की नाही ते चेक करून घेऊयात. तेल तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पॅटीस सोडूयात.
थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आहे. एखादी मिनिट हलवायचं नाही त्याला. छान खालून गोल्डन ब्राऊन होऊ देऊयात आणि मगच त्याला पलटून घेऊ. हळुवारपणे त्याला पलटवून घ्यायचं आहे. छान गोल्डन कलर आलेला आहे. आणि ही सगळी प्रोसेस आपण मीडियम गॅसवर करत आहोत. जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा. आता हळुवारपणे सर्व बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतवून घ्यायचं आहे. आता छान कडकही झाले आहेत तर तुम्ही व्यवस्थित त्याला हलवू शकता, तुटण्याची अजिबात भीती नाहीये. इथं मी अजिबात व्हिडिओ बंद केलेला नाहीये, व्यवस्थित तुम्हाला पूर्ण तळेपर्यंत पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे. अजिबात ते फुटलेले पण नाहीयेत. तुम्ही बघू शकत आहात की पॅटीस खूप छान तळले जात आहेत आणि इतकी अप्रतिम लागते ना हे बटाटे वडे जे आहेत ना, खूपच सुंदर अप्रतिम ही डिश आहे. नक्की तुमच्या घरात करून खाऊ घाला, लहान मुलांना तर खूपच आवडते. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, आषाढी एकादशीचं निमित्त आहे, तर नक्की ही डिश सर्वांना खाऊ घाला. तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर गोल्डन ब्राऊन तळले गेलेले आहेत. आणि अगदी हळूवार करायचं आहे, गरम तेल असतं, सावकाश करा. तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर गोल्डन ब्राऊन कलरवर तळून झालेले आहे. बटाटे वडे रेडी झालेले आहेत. थोडंसं मेयोनीज टाकूयात अजून. खूप छान मस्त मेयोनीज रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकत आहात की त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ना खूपच छान आहे आणि घरगुती आहे विशेष म्हणजे, आणि हेल्दी आहे. खूप छान मेयोनीज झालेला आहे. तुम्हाला मी एक दाखवते किती छान कुरकुरीत झाले, खूप क्रिस्पी आहे. तुम्ही बघू शकत आहात कसा आवाज येत आहे. मस्त तळून झालेले आहेत. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.